माहेर कविता अभ्यासूयात. या कवितेचे कवी आहेत सदाशिव माळी. कवितेचा आशय थोडक्यात पाहूयात. कवितेमध्ये खानदेशमधील एक संसारी स्त्री जात्यावर ओव्या म्हणत म्हणत दळताना माहेरच्या सुखाचे स्वप्न पाहत आहे असं वर्णन केलेलं आहे. कविता आपण आधी ऐकूयात. या कवितेला लोकगीताची लय लाभलेली आहे. तापी काठची चिकन माती, ओटा तरी बांधू ग बाई, असा ओटा चांगला तर जातं तरी मांडू ग बाई, असं जातं चांगलं तर सोजी तरी दळू ग बाई, अशी सोजी चांगली तर लाडू तरी बांधू ग बाई, असे लाडू चांगले तर शेल्याच्या पदरी बांधू ग बाई, असा शेला चांगला तर भाऊराया भेटू ग बाई, असा भाऊ चांगला तर दारी रथ आणील ग बाई, असा रथ चांगला तर नंदी तरी जुंपीन ग बाई, असा नंदी चांगला तर माहेराला जाऊ ग बाई, असं माहेर चांगलं तर धिंगामस्ती करू ग बाई. कवितेचा भावार्थ पाहूयात. तापी काठची चिकन माती, ओटा तरी बांधू ग बाई, असा ओटा चांगला तर जातं तरी मांडू ग बाई. तापी ही उत्तर महाराष्ट्रातील एक नदी आहे. ती पुढे जाऊन अरबी समुद्राला मिळते. काठ म्हणजे किनार. चिकन माती ही खानदेशातील एक माती आहे, मातीचा प्रकार आहे. अतिशय चिकटपणा या मातीला असतो. ओटा म्हणजे पडवी. जातं म्हणजे धान्य दळण्याचं एक दगडी साधन. खानदेशातील एक सासूरवाशीण जात्यावर दळण दळताना माहेरची आठवण काढताना म्हणते, तापी नदीच्या किनाऱ्यावरची चिकन माती आणूया व त्या मातीने एक मस्त मध्ये ओटा बांधूया. अशा चांगल्या भक्कम ओट्यावर दळणासाठी जातं मांडूयात. असं जातं चांगलं तर सोजी तरी दळू ग बाई, अशी सोजी चांगली तर लाडू तरी बांधू ग बाई. जातं चांगलं आहे त्याच्यामुळे तिला पुढे बऱ्याच गोष्टी कराव्याशा वाटतायत. सोजी, सोजी म्हणजे ओलसर गहू दळून चाळलेलं पीठ, गव्हाचा रवा. लाडू बांधणे म्हणजे लाडू वळणे किंवा लाडू करणे असं म्हणतात. एवढं जातं छान आहे, आता त्यावर ओलसर गहू दळून त्याचं पीठ करूयात आणि त्याचं जे पीठ होईल, जो रवा होईल, त्या रव्याचे लाडू वळूयात. असे लाडू चांगले तर शेल्याच्या पदरी बांधू ग बाई, असा शेला चांगला तर भाऊराया भेटू ग बाई. शेला म्हणजे अंगावर पांघरायचं एक भरजरी वस्त्र आहे. असे लाडू चांगले होतील आणि झालेले आहेत तर त्यांना शेल्याच्या पदरात बांधून घेऊयात. आणि असा शेला छान आहे तर भाऊराया माझा नक्कीच मला भेटायला येईल आणि तो मला भेटायला आला की मी त्याला लाडू देईन.
असा भाऊ चांगला तर दारी रथ आणील ग बाई. दारी म्हणजे दारात, रथ म्हणजे घोडागाडी. असा रथ चांगला तर नंदी तरी जुंपीन ग बाई. नंदी म्हणजे सजवलेला थोराड बैल. नंदीवाला आपल्या पोट भरण्यासाठी त्या बैलाला सजवून घरोघरी फिरवतो आणि धान्य गोळा करतो. या बैलाला शेतीकामासाठी वापरलं जात नाही. माझा भाऊ इतका चांगला आहे की तो मला माहेरी नेण्यासाठी दारात रथ घेऊन येईल. एवढा चांगला रथ आहे तर त्या रथाला छान नंदीसुद्धा जुंपलेला असेल. असा नंदी चांगला तर माहेराला जाऊ ग बाई. अस्सं माहेर चांगलं तर धिंगामस्ती करू ग बाई. इतका चांगला नंदी आहे तर त्या रथात बसून माझ्या भावाबरोबर मी माहेराला जाईन. माझं माहेर इतकं चांगलं आहे की तिथे गेल्यानंतर मी माझ्या बहीण भावांबरोबर, माझ्या मित मैत्रिणींबरोबर दंगामस्ती करेन आणि माहेरात असण्याचा आनंद लुटेन. मुलांनो, चिकणमाती बघून या माहेरवाशिणीला एकातून एक कल्पना सुचत गेल्या. जसं चिकणमातीचा ओटा बांधेन, ओट्यावर जातं मांडेन, जात्यावर सोजी दळेन, सोजीचे लाडू वळेन, ते लाडू शेल्यात बांधेन, मग माझा भाऊराया येईल, भाऊराया येताना रथ आणेल, रथाला नंदी जुंपेल, रथातून मी माहेराला जाईन आणि माहेराला जाऊन दंगामस्ती करेन. अशा वेगवेगळ्या कल्पना या माहेरवाशिणीला सुचतायत.
सर्वनाम या घटकाचा अभ्यास करूयात. सर्वनाम म्हणजे काय हे समजून घेऊयात. मी एक परिच्छेद वाचत आहे. सुधीर हुशार मुलगा आहे. सुधीरच्या बहिणीचे नाव सुमन आहे. सुधीर सुमनला सुमा म्हणतो. सुमन सुधीरला दादा म्हणते. सुधीर आणि सुमन एकाच शाळेत शिकतात. सुधीर आणि सुमन यांच्यात कधीच भांडणे होत नाहीत. सुधीर मोठा असल्याने सुधीर सुमनची काळजी घेतो. मुलांनो, या परिच्छेदामध्ये सुधीर आणि सुमन या भावंडांचं वर्णन आलेलं आहे आणि या वाक्यात सुधीर आणि सुमन ही नामे आहेत. या परिच्छेदात तुमच्या असं लक्षात आलं असेल की मी नामांचा पुन्हा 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 वापर केला आहे. नाम वाक्यात वारंवार आले तर ते कानाला बरे वाटत नाही. नामाचा हा पुनरुच्चार टाळावा म्हणून नामांच्या ऐवजी मी, तू, तो, हा, जो, आपण, कोण, काय यांसारखे शब्द वापरतो. या सर्वनामांना स्वतःचा अर्थ नसतो. ते ज्या नामाबद्दल येतात त्यांचाच अर्थ त्यांना प्राप्त होतो. वाक्यात एखादे नाम येऊन गेल्याशिवाय सर्वनाम येत नाही. नामाचा तो प्रतिनिधी असून नामाचे सर्व प्रकारचे कार्य सर्वनाम करते. आता हाच परिच्छेद आपण पुन्हा एकदा वाचूयात. सुधीर हुशार मुलगा आहे. त्याच्या बहिणीचे नाव सुमन आहे. इथे सुधीरच्या ऐवजी त्याच्या हा शब्द आलेला आहे. तो तिला सुमा म्हणतो. तो आणि तिला, तिला हा शब्द सुमासाठी आलेला आहे. ती त्याला दादा म्हणते. ती हा शब्द सुमनसाठी आलेला आहे. ते एकाच शाळेत शिकतात. ते हा शब्द या दोघांसाठी आलेला आहे. त्यांच्यात कधीच भांडणे होत नाहीत. त्यांच्यात हा शब्द त्या दोघांसाठी आलेला आहे. तो मोठा असल्याने तो तिची काळजी घेतो. तो हा शब्द सुधीरसाठी आहे. पुन्हा एकदा तो आहे तिची म्हणजे सुमनची. अशा प्रकारे आपण नामाऐवजी इथे त्याच्या, तो, तिला, ती, त्याला, ते, त्यांच्यात, तो, तिची असे शब्द वापरले आहेत. या सर्व शब्दांना सर्वनाम असे म्हणतात. वरील उदाहरणांचा अभ्यास केल्यानंतर आपल्याला सर्वनामाची व्याख्या तयार करता येईल. नामाऐवजी वापरलेला त्याच अर्थाचा विकारी शब्द म्हणजे सर्वनाम होय. सर्वनाम हे नामाऐवजी येत असते.
उदाहरणार्थ पाहूयात. मी, तू, तो, हा, जो, आम्ही, त्या, हे, ह्या, जो, ज्या, जी, तुम्ही, तिला, त्याला, त्यांच्या, त्याच्या इत्यादी. या सर्व शब्दांना सर्वनाम असे म्हणतात. सर्वनाम समजण्यासाठी आणखी एक परिच्छेद वाचूयात. या परिच्छेदामध्ये अधोरेखित केलेली सर्वनामे कोणासाठी वापरले आहेत हेही ओळखूयात. सुभाष शाळेत आला. समोरच त्याला त्याचा मित्र दिसला. त्याला म्हणजे सुभाषला, त्याचा म्हणजेही सुभाषला. त्याला आणि त्याचा ही सर्वनामे सुभाषसाठी आलेली आहेत. सुभाषला खूप आनंद झाला. तो म्हणाला, तो हे सर्वनाम सुभाषसाठी आलेलं आहे. मित्रा, काय रे, कसा आहेस? बरं वाटतंय ना तुला? तुला हे सर्वनाम त्याच्या मित्रासाठी आलेलं आहे, समीरसाठी. तू नव्हतास तर मला करमत नव्हते. तू हे समीरसाठी सर्वनाम आलेलं आहे. मला हे सुभाषसाठी सर्वनाम आलेलं आहे. सुभाष बोलत होता. बोलताना तो अगदी रडवेला झाला होता. तो हे सर्वनाम सुभाषसाठी आलेलं आहे. समीरने त्याच्या खांद्यावर हात ठेवला. त्याच्या हे सर्वनाम सुभाषसाठी आलेलं आहे व त्याने सांगायला सुरुवात केली. त्याने हे सर्वनाम समीरसाठी आलेलं आहे. आपण पुढील प्रश्न पाहूयात. खाली काही वाक्य दिली आहेत, त्यातील नामे ओळखून त्यासाठी योग्य ती सर्वनामे वापरा. पहिलं वाक्य पाहूयात. हसीना खूप हुशार आहे. हसीना हे नाम आहे आणि त्यासाठी सर्वनाम वापरायचं आहे. हसीना मुलगी आहे, त्यामुळे तिच्यासाठी आपण ती रोज शाळेत जाते, आपण इथे ती हे सर्वनाम वापरलेले आहे. पक्षी उडत उडत लांब गेले. इथे पक्षी हे नाम आहे आणि अनेक पक्षी असल्यामुळे इथे ते हे आपण सर्वनाम वापरणार आहोत. ते दिसेनासे झाले. बाई मुलांना खाऊ वाटत होत्या. बाई हे नाम आहे आणि आपण आता पुढे सर्वनाम वापरणार आहोत. डॅश डॅश मुलांशी गप्पा मारत होत्या. इथे बाईंसाठी आपण सर्वनाम वापरणार आहोत. त्या मुलांशी गप्पा मारत होत्या. भाऊ घरात गेला. भाऊ हे नाम आहे आणि त्याच्यासाठी आपण सर्वनाम वापरणार आहोत. त्याला काही सुचेना. त्याला हे इथे सर्वनाम आहे.
पुढील प्रश्न पाहूयात. खालील वाक्यातील सर्वनामे अधोरेखित करा. आता इथंपर्यंत आपल्याला अधोरेखित केलेली सर्वनामे दिली होती. आता मात्र आपल्याला सर्वनामे अधोरेखित करायची आहेत. पहिलं वाक्य पाहूयात. ते बाजारात गेले. ते हे सर्वनाम आहे. तुला त्यांनी हाका मारल्या. तुला आणि त्यांनी ही सर्वनामे आहेत. आम्ही जेवत होतो. आम्ही हे सर्वनाम आहे. त्याचा आवाज गोड आहे. त्याचा हे सर्वनाम आहे. मी स्वतः झाडून घेतले. मी आणि स्वतः ही सर्वनामे आहेत. आपण प्रकल्प पूर्ण करूया. आपण हे सर्वनाम आहे. इथे आपल्याला नीता, मंदार आणि दादा या तिघांमध्ये झालेला संवाद देण्यात आलेला आहे. तो संवाद वाचून सर्वनामांना अधोरेखित करण्यास सांगितलेले आहे. आपण संवाद वाचूयात. नीता, आज आपण झोका खेळूया. आपण हे सर्वनाम आहे. मंदार, दादा तू पण चल ना. तू हे सर्वनाम आहे. दादा, मी नाही येणार. मी हे सर्वनाम आहे. मुग्धाला ने. मंदार, ती आणि आत्या बाजारात गेल्या आहेत. ती हे सर्वनाम आहे. दादा, त्या आल्या की तुम्ही खेळा. त्या, तुम्ही ही सर्वनामे आहेत. नीता, आम्ही नाही खेळणार तू आल्याशिवाय. आम्ही, तू ही सर्वनामे आहेत. पुढील प्रश्न पाहूयात. खालील वाक्य वाचा. त्याखालील वाक्यात पिशवीऐवजी योग्य सर्वनामे वापरून वाक्य लिहा. पिशवी खूप सुंदर होती. आता या पिशवीऐवजी, पिशवी या नामाऐवजी आपल्याला सर्वनामं वापरायची आहेत. पिशवीचा रंग गुलाबी होता. याऐवजी आपण तिचा रंग गुलाबी होता. पिशवीत खूप वस्तू ठेवता येत होत्या. तिच्यात खूप वस्तू ठेवता येत होत्या. पिशवीला काचा मणी लावलेले होते. तिला काचा मणी लावलेले होते. पिशवी माझ्या मैत्रिणींना खूप आवडली. ती माझ्या मैत्रिणींना खूप आवडली. पुढील प्रश्न पाहूयात. खालील वाक्यातील गाळलेल्या जागी कंसातील योग्य सर्वनामे लिहा. डॅश बाजारातून भाजी आणूया. आपण बाजारातून भाजी आणूया. आईने जेवायला काय केले आहे? कर्ण दानशूर होता. तो दररोज दान द्यायचा. ताईने मैत्रिणींसाठी स्वयंपाक केला. ताईने तिच्या मैत्रिणींसाठी स्वयंपाक केला. आज आम्ही खूप मजा केली. रमेशने त्याच्या मित्रांना वाढदिवसाला बोलावले.